व्हिडिओ बनवायला. ही रूम इथं आलो आहेत आम्ही राहायला. सो सुंदर आहे आणि छान आहे. तर आज आपला डायरेक्ट मुद्द्यावर येऊया. मी शुभदा इथावे, जसं की एल I C advice, म्हणजे मी ॲडवाईस देतच असते, सल्ले देतच असते, आवड म्हणून देत होते. आता मी एल I C adviser पण आहे. आर्थिक तुमचे बचत करणं, बचत कुठं केली पाहिजे ते मी ट्रेनिंग प्रॉपर घेतलं, त्याची पूर्ण व्यवस्थित सगळं त्याच्यामध्ये पास झाले आणि ह्या सगळ्या गोष्टी करून आता मी professionally L I C adviser म्हणून तुमच्यासमोर येत आहे. बरं, आता एल I C adviser असं काय आहे का की मी एकटीच त्याच्यामध्ये काहीतरी स्पेशल झाले किंवा पहिलंच माझं आहे, जगातली भारतातली पहिलीच महिला मी आहे का? नाही. विषय असा आहे, नेचरच आहे मदत करणं. एल I C adviser होण्याचं रिझन, पहिलं रिझन की नेचरच आहे की इत आपलं मदत करणं लोकांची. माझ्या एक्सपिरियन्समधून मी सांगत असते, मला सांगितलं की तू खूप छान सल्ले देत असतेस आणि तू कन्व्हिन्स छान करतेस, सो ते खूप चांगलं आहे की तू जर एल आय सीचं सुद्धा केलंस तर. तर ठीक आहे म्हटलं, पहिलं कारण. दुसरं का दुसरा प्रश्न असा की मग इतके वर्ष का नव्हतं केलं, आत्ताच का केलं? तर मी I R D एची एक्झाम दिली होती दोन हजार सोळाला. मी त्या कंपनीचं नाव नाही सांगत. एक आणि त्यात मी पासही झाले होते I R D एच्या एक्झाममध्ये. एल आय सीसाठी तुम्हाला माहिती असेल की जो एजंट आहे त्याला एक्झाम द्यावी लागते. दोन हजार सोळालाच माझ्या पप्पांच्या फ्रेंडनी एक्झाम घेतली होती, द्यायला लावली होती मला. पैसेही त्यांनीच भरले होते. ते म्हणायचे तू खूप लाडके मी, तर मला म्हणाले तू छान, तुझं नेचर आहे आणि तू करू शकशील वगैरे. मग त्यांनीच पैसे भरले होते. मी फक्त जाऊन बसले, चला काकांना दुखवायला नको म्हणून ते एक्झाम दिली होती दोन हजार सोळाला. तेव्हाच मी पास झाले होते. त्यामुळं आत्ता जे मी गेले तर म्हणजे योग कसा असतो, तर मग कदाचित हे सगळे एक्सपिरियन्स देऊन मला प्रॉपर आता त्याच्यात ते योग्य वेळी योग्य वयात ते दिलं ते. आणि त्यानंतर पुण्यात आल्यानंतर मी अजून एक ट्रेनिंग घेतलं, तेही एल आय सीसारखंच होतं ते. तर त्यातही मी जॉईन झाले, पण मी काही केलं नाही त्याच्यामध्ये. आणि देवाची इच्छा होती किंवा एक योग होता आत्ताच मला करण्याचा, तर ते मी आत्ता प्रॉपर एल आय सीमध्ये झाले. एल I C of इंडियामध्ये जॉईन झाले, जे सरकारी भारत सरकार त्याची गॅरंटी घेतं, ॲश्युरिटी घेतं. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये इतके दिवस माझ्या डोक्यात फक्त आणि फक्त एल आय सीबद्दल होतं ते होतं फक्त आणि फक्त अज्ञान.
L I C म्हणजे काय? पॉलिसी काढली आहे का तुम्ही? एल आय सी पॉलिसी काढली होती का? तर काढली होती. किती दिवस काढली होती? किती महिने भरले तुम्ही हप्ते? एल आय सीबाबतचं फारसं ज्ञानच नसते. म्हणजे माझ्या आमच्याकडं ब आहेत बरेच जण, एल आय सी तू काढ, तुझी पॉलिसी कर. इथपर्यंतच मला कळलं होतं की तुम्ही गुंतवले पाहिजेत पैसे. याच्या पुढं मला कधी कोणी भेटलं नाही की सांगणारं किंवा काय. आणि जेव्हा ट्रेनिंग घेतलं तेव्हा मला कळलं की हे किती महत्त्वाचं आहे. मग मी माझा मी अभ्यास केला तर जवळजवळ एल आय सीची स्थापना एकोणीसशे छप्पन्न साली झालेली आहे. मग एकोणीसशे छप्पन्न साली झालेली ही एल आय सीची स्थापना तेव्हापासून अविरतपणे लोकांच्या सेवेत आहे. आता मग मी एल आय सी म्हणजे काय इथून सुरुवात केली. आपला सेल्फ स्टडी असतोय, मटेरियल तर आहेच आहे. मग म्हटलं ना एल आय सी, तर एल आय सी या शब्दाचाच अर्थ काय होतो? Lower income countries. बघा आता मी अर्थ कसा लावला असेल, कुठनं कुठं सांगणाराही महत्त्वाचा असतो ना. एल आय सीचा अर्थ काय असतो? लोअर इन्कम कंट्रीज, म्हणजे ज्या कंट्रीजचा इन्कम लो, ते कंट्रीजमधल्या लोकांचा इन्कम लोअरपेक्षा कमी आहे ते काय येतात एल आय सीमध्ये. ठीक आहे. तर एक लोअर इन्कम असतो, एक मिडल एम आय सी असतो, मिडल इन्कम कंट्रीज, आणि एक असतो हायर इन्कम कंट्रीज, बरोबर. तर आपला भारत देश मिडल इन्कम कंट्रीजमध्ये मोडतो. पण भारतामध्ये तिन्ही प्रकारचे लोक आहेत, फक्त एकाच प्रकारचे लोक नाहीत. भारतामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे लोक आहेत? लोअर लोअर इन्कमचे लोक आहेत, मिडल इन्कमचे लोक आहेत. आपण त्याच्यातही पार्ट पाडतो, हा लो मिडल हा आणि हायर मिडल, हो की नाही, उच्च उच्च मध्यमवर्गीय, सामान्य मध्यमवर्गीय म्हणतो आपण, आणि एक हाय क्लास, असे तिन्ही प्रकार आहेत. वास्तविक एल आय सी ही कोणतंही एक एक ॲश्युरिटी जी असते ना, एल आय सी काढणं म्हणजे काय किंवा एल आय सीची पॉलिसी तुम्ही घेता म्हणजे काय, तर हा सगळा प्रॉपर अभ्यास आपण एका दिवशी सगळं नाही पाहणार, टप्प्याटप्प्याने अभ्यास करणार आहोत. पण एल आय सीचा एजंट हा आपला शत्रू नसून आपला हितचिंतक असतो. ही गोष्ट जोपर्यंत एल आय सी च्या एजंटनी तुमच्यापर्यंत पोहोचवताना किंवा एक इमेज, त्याची इमेज तुमच्यासमोर उभी राहताना जर त्याला प्रॉपर सांगितलं तर मी मला जे भेटले मेंटॉर सांगणारे इतके प्रॉपर भेटले की त्यामुळं काय झालं की मला कळलं की एल आय सीचं आधी महत्त्व कळलं. म्हणजे जेव्हा गोष्टीचं महत्त्व असतं, बोटात आपल्या हिरा असतो, अंगठीमध्ये हिरा असतो आणि तो हिरा <coughs> रेग्युलर आपण जाता येता वापरत असतो, नॉर्मल असतं, त्याच्यात काही वाटत नाही आपल्याला, कसंही वापरतो आपण ते अंगठी.
पण जेव्हा ती तीच ती अंगठी अंगठीमधला हिरा खाली पडतो, कुठंतरी हरवतो, तेव्हा कळतं आपल्याला की अरे लाख मोलाचा होता, अरे लाख मोलाचा होता. तसं असतं की एखादी गोष्ट नसते एकदा असून आपल्यातून अचानक गेली की मग कळतं की ती एल आय सी होती. आता ज्यांच्या बाबतीत एल आय सी ज्यांनी काढलेले आहेत की जे खूपसे लोक सजग आहेत, तर माझं मत आहे की जे एल आय सी आहे ते खरं तर लोअर इन्कमचे लोक जे आहेत त्यांनी त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा. हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्याने काय होईल की जर लोअर मिडल, कारण आपल्याला कोण लाखोमध्ये पैसे देणार नाही आहे, जर लोअर इन्कम जे असणारे जे लोक आहेत, जे लोकसंख्या आपल्याकडे जे मेजर प्रमाणात आहे, कमीत कमी हप्ता भरूनही तुम्ही बचत करू शकतो आपण. तर आपण याच्यामध्ये एक मी सुरू जे सुरू केलेलं आहे की तुम्हाला फ्री ऑफ the cost तुम्हाला सल्ला देता येईल. तुम्हाला कमीत कमी म्हणजे तुम्ही तुमचं बर्थडेट सांगितलं, तुम्ही मला तुमचं बर्थडेट, तुमचं नाव सांगितलं की मी तुम्हाला ती सेवा किंवा तुम्हाला तुम्हाला साजेशी अशी आणि तुमचं बज बजेट सांगा. की सगळ्यात महत्त्वाचं कसं असतं की बजेट म्हणजे आपण काय म्हणतो, माझे केवढे पैसे राहतील ते मी बचतमध्ये टाकतो. तर नक्की बचत म्हणजे काय, मलाही हे माहीत नव्हतं. इतके वर्ष मी काम करते, मी एवढं स्ट्रगल करते, माझी स्टोरी बरेच जणांना माहिती आहे. तर माझ्याकडे का राहत नाहीत, माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट का राहत नाही आहे, माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट का नाही आहे, की माझी बचत एका ठराविक लिमिटपर्यंतच का थांबते. एस आय पी वगैरे असतात किंवा ज्या गोष्टी असतात, पोस्ट बँक वगैरे, तर सगळ्याच गोष्टींमध्ये आपण जातो, पण एका स्टेजला आपण कुठेतरी कुठंतरी असं होतं की पैसे का राहत नाहीत. मग तेव्हा जे लोक अभ्यास करून अभ्यास करून याच्यामध्ये उतरतात, इन्व्हेस्टमेंट करतात, त्या लोकांचा आपण फॉलो करायला हवं, बरोबर. माझं फॉलो करायचं नाही आहे, मी पण कुठल्या जी हायआरकीज आहेत त्यांनाच फॉलो करणार ना आपण. तर त्याच्या हायआरकीज जेव्हा मी स्वतः अभ्यास केला, स्वतः त्या मी शिकले, ट्रेनिंगमध्ये गेले, तेव्हा मला कळालं की हे फार खूप आणि अतिशय महत्त्वाचा विषय आहे की पैसे जात नाहीत वाया, पैसे कसे बचत करायला पाहिजेत, की आपल्या इन्कमचा किती टक्के भाग आपण बचत केला पाहिजे. माझ्या इन्कमचा आधी पैसे इन्कम आला, माझं पेमेंट झालं की सगळ्यात आधी मी माझे किती टक्के अमाऊंट साईडला काढली पाहिजे, राहिलेल्या अमाऊंटमध्येच माझे सर्वाईव्ह केलं पाहिजे. आपल्याला जे सगळे अज्ञानाचे दिवे आपले किंवा प्रॉपर काहीही नॉलेज नसणारे, आपण आपल्या मनाने सगळं करत असतो. चांगली गोष्ट आहे की आपण बचत करत असतो, पण कुठंतरी एक सुरक्षित बचत, माझ्या आयचा इन्शुरन्स ॲश्युरन्स हवा आहे. माझ्या आयची, आय म्हणजे इन्कम, इन्कमचा ॲश्युरन्स हवा असेल आणि इन्कमचा ॲश्युरन्स मग मी कशी पैसे गुंतवावेत, कोणत्या योजनेमध्ये गुंतवावेत आणि कोणती योजना फक्त मी जिवंत असतानाही मला वापर त्याचा करता येईल. सपोज कुठली प्रसंग येतो तर तो प्रसंग सांगून येत नाही. तो प्रसंग जर प्रत्येकाच्या बाबतीत, माझ्या बाबतीत घडू शकतो, कोणाच्याही जगात घडू, प्रत्येक जिवंत आहे त्या प्रत्येक सजीवाच्या बाबतीत घडू शकतो. पण तिथंही जर आपण नस जर आपण नसू किंवा ठीक आहे आपण जिवंत असू, पण समजा मी हँडिकॅप झाले, माझे अवयव जर निकामी झाले, तर माझा अचानक येणारा आर्थिक ताण, माझ्या कुटुंबावर येणारी जबाबदारी कोण घ्यायला तयार आहे का? माझी ही रिस्पॉन्सिबिलिटी, माझं जे आर्थिक आवक जे आहे त्यामुळं घरातल्या करता किंवा करती त्यांच्या त्यांची एल आय सी असणं किती महत्त्वाचं असतं. आणि ही गोष्ट थोडीशी खरं तर मी म्हणेन मला उशिराच समजली. तर ज्या चुका किंवा जे सांगणारे मला भेटले नाहीत त्यामुळं कदाचित, किंवा त्यांना दोष देण्यात अर्थ नाही, योग नव्हता आला. आता सगळ्यात आधी मी स्वतःची पॉलिसी उतरवली आणि मग आपण त्याच्यामध्ये आता इतरांना सल्ला देऊया. तर पहिली गोष्ट आहे की ज्यांना असं वाटतं की काय आहे एल आय सी, का घ्यावी एल आय सी, हे लगेच पैसे भरायचे नाही आहेत. तुम्हाला तुमचे प्रश्न असतील, शंका असतील, तुम्ही ते विचारू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या ज्या पॉलिसीज आहेत तर ती तुम्हाला बाबा तुम्ही सांगाल की मला हे पाहिजे, मला हे नको आहे, मला असं हवं, त्याचा अर्थ सांगा, म्हणजे काय करायला लागेल, कुठला बेस्ट प्लॅन आहे, ह्या सगळ्या गोष्टींबाबत आपण फ्री ऑफ the cost चर्चा करू. माझा नंबर आहे नव्याण्णव सत्तर सत्तावीस सत्त्याऐंशी एकाहत्तर. बऱ्याच गोष्टी करत असते, passport, PAN card, food licence, बऱ्याचशा गोष्टींमध्ये हेल्प करत असते. मी एस आय मल्टी सर्व्हिसेस म्हणून माझा बिझनेस चालवत असते. बऱ्याच बिझनेसला मी सेल्ससाठी किंवा मार्केटिंगसाठी हेल्पसुद्धा करत असते. आणि यासोबतच हा एल आय सी ॲडवायझर पण हा एक छोटासा मला लागलेला मानाचा तुरा. म्हणजे कोण आहे तू, कोण आहेस, तर मी L I C adviser, me insurance adviser, L I C adviser हे आहे. आणि मला आनंद वाटतो आहे सांगायला की ज्या एजमध्ये मला मिळाले, that is a perfect age to recover ती, म्हणजे आपण असतो ना जो म्हणतो ना आपण की झाड लावत जायचं आहे, इतरांची आयुष्य सावलीत जायला हवेत. मी जर वयाच्या पहिल्या पगारापासून जर मी काही केलं असतं, आत्ता मला पळायला असतं लागलं. आणि this is the fact. तुमच्या लाईफमध्ये कधी कोणती गोष्ट येऊन जाईल हे माहीत नसतं, पण एक कॉन्स्टंट जी गोष्ट असते, सातत्य, L I C म्हणजे आपल्याला शिकवते ते स्ट्रिक्टली सातत्यानं आपल्याला बचत करण्याची जी सवय, ती हॅबिट, ती जी ज्याच्यात नाही आहे त्याची अवस्था आणि ज्याला बचतीची हॅबिट आहे त्याचं यश आपण बघत राहतो. आणि तुम्हीच शोधा, मीही शोधली, मग मला उत्तरं मिळाली, तुम्हीही शोधा की जे लोक एल I सीमध्ये पैसे गुंतवतात ते लोक कोण आहेत. लक्षात येते का? म्हणजे पैसेवाला तुम्ही म्हणता ना जास्त अमीर बनत जातो, पैसेवाला पैसे श्रीमंत होत जातो. मग गरिबांनी श्रीमंत होण्याचे, तुम्ही पैसेवाले श्रीमंत कसे झालेत किंवा ते लोक श्रीमंत कसे झालेत, तर त्याच्या जोपर्यंत हा स्टडी तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्ही लाईफ बघत नाही, तोपर्यंत हाच प्रॉब्लेम राहतो. सो बेसिक गोष्टीच्या कळायला उशीर होतो न होतो. कुठली बेस्ट आहे ही पॉलिसी नाही. पी एफ बेस्ट होता, पी एफमध्ये सुद्धा तुम्हाला पी पी एफमध्ये पोस्टाच्या तुम्हाला पंधरा वर्षानंतर मिळतात. मी तिथेही पैसे माझे इन्व्हेस्ट केलेले आहेत. P P S P P P F is best. हां, बाकी बाकी सगळेच बेस्ट असतात, पण तुम्ही चूज कुठला करताय ॲश्युरन्सचा ते खूप महत्त्वाचं असतं. आणि एल I सीमध्ये मी आता प्रॉपरली मार्गदर्शनासाठी उतरली आहे. तुम्हाला फ्री ऑफ the cost मार्गदर्शन केलं जाईल. मॅक्झिमम मी व्हॉट्सअपला तुम्हाला अवेलेबल असेल. जर तुम्हाला वाटलं व्हिजिट करायची आहे तर तीही फ्री ऑफ the cost असणार आहे, त्याचे काही चार्जेस नाही आहेत. तुम्हाला सल्ला दिला जाईल आणि सल्ला दिल्यानंतरही तुम्ही पॉलिसी घेतलीच पाहिजे असा कोणताही तुमच्यावर जबरदस्ती केलेली जाणार नाही. एक मला जे नॉलेज आहे तुम्हाला सांगायला मला आवडेल. तुम्ही नक्की संपर्क करू शकता की मलाही हे सांगा, मला आवडेल ऐकायला तुम्ही काय शिकलात. अशी जर तुमची इच्छा असेल तर आपण नक्की भेटू. धन्यवाद. ही सिरीजचा पहिला दिवस आहे, नंतर आपण एक एक टप्प्यांना जात जाऊया. लाईट नसल्यामुळं पहिला दिवस टायमिंग रखडलं, पण काय अडचण नाही आहे. त्या शॉर्ट्स तर मिळून जातील तुम्हाला. Good night.